Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात.
आयना नमामध्ये.
अच्छा, तशीच बनवायची आपण पण.
स्मूदी. येस, स्ट्रॉबेरी एवढ्या आहेत ना मग व येस, वन बस.
मग बनाना एक बस बस झाला ना?
बघू शकता किती चांगले आणि किती ताजे आहेत स्ट्रॉबेरीज. हे बघा, आणि खूप थंड पण आहेत म्हणून.
फ्रीजमध्ये ठेवले ना. चला बघू. मग डायरेक्ट ह्याच्यातच दूध टाकलं होतं, कसं केलं होतं? आज तू सांगणार आहेस रेसिपी आणि मी बनवणार आहे.
आणि आणि डायरेक्ट दूध टाकायचं ताजा खूप खूप टाकते ह्याच्यात. वन टू बस.
बस, जास्त गोड नको.
झाकण लावलेलं आहे.
हाय, बघूया. बघितलेले आहे युट्यूबला.
हाय, बंद कर, दाखव मला कशी येते स्मूदी. हो हो हो, एकदम मस्त दिसते तसे.
स्पून घे ना. गोड लागेल. बाबाला बोलो,
थोडीशी साखर टाक.
बाबाला बोलो.
मस्तपैकी झालेली आहे झालेली आहे रेडी. आता मी उठून पिऊन बघतो आणि मग तुम्ही विचारा कशी झाले.
आता कर. कशी झाली रे?
एकदम मस्त झाले स्मूदी. अख्खी आयडिया सगळी माझी आहे.
ए रिदू, कोचा बसलाय? कुठे चालला रिदू? कुठे चालला? कुठे चालला रिदू?
पिपी पिपी.
रिदू कुठे चालला?
एक्सपोर्टला नाही.
ए रिदू, रिदू, ओ कुठे चालला?
एसी झेड किंवा युवी पार्टी आहे ना, त्यांना रोड शॉप नाही घ्यायचं काही.
बुम बुम मोठ्या बाबांच्या गाडीत. हा, आवाज बंद.
हा नियम आहे.
रिदू,
आणि त्या दिवशी
तू बघतोय
एक्सप्रेशन
नेमके पाच
सगळीकडे.
बघ त्याचे.
तो असाच खुश होतो सगळीकडे बाहेर गेल्यावर.
कुठे चालला?
हो, बघत बसलं
हो,
टोटल सात डॉक्युमेंट होते.
सतीर बघतोय हो कसं.
हा, कॅमेऱ्यात होते ना कॅप्चर?
येते पण अजून छोटा पाहिजे, म्हणजे तो पूर्ण दिसेल.
कुठे बसलाय बघ ना कसा एक्सप्रेशन बघ.
ओ, एक काम कराल, ह्याला तरी हे करा कनेक्ट आणि आणि
अय गणपती बाप्पा.
चलो
आणि मग तुम्ही हे बघा.
तो बघतोय. रिदू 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 ए रिदू काय आ फायनली खायला बसलोय बर्गर आणि नंतरला आम्ही जेवणार आहोत. केवढ्या लहान वयात आरवला तर आहेच, आता रिदू पण आला त्याच्या सोबतीला. रिदू आई हो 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 दादा गेला तर लक्ष बघ त्याचं. रिदू दादा गेला, दादा का? फायनली जेवायला चाललोय मालवण कट्टामध्ये. कधीपासून जेवायचं होतं त्याला आज मुहूर्त आलाय.
वाईट वाईट जेवण जावा.
एंटरटेनमेंट की दुनिया स्वतःचाच घेत. एंटरटेनमेंट की दुनिया.
आता हे संपल्यावर ह्याच्यातच पाण्याला काढायला लागेल.
काढला. हे बोंबील फ्राय, सुरमई फ्राय, मटन हंडी, वडे.
हा तरच आहे. आज आम्ही रिधूचा करणार आहोत फोटोशूट. त्यासाठी हे कपडे आणले. हा फेटा आहे, तलवार आहे आणि ही माळ आहे आणि हा धोतर आहे. आणि रिधू बघा कसा टीव्ही बघत बसलाय. हे किती टीव्ही बघतो.
ए छान छान.
रिदू.
ए ऋतू I I I I टिंगरी टिंगरी.
रिधूला तयार करण्यासाठी बघा किती मेहनत.
अगोबाई अगोबाई हा लावते बा अगोबाई अगोबाई अगोबाई.
जय
आई
जय जय.
हो ह्याला काहीतरी करायला लागेल. बाई लागली का ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार.
मॅच बघतोय, जाऊन मॅच तरी बघू दे.
ओ Shivaji Maharaj की जय.
हे पाठी गेलं.
नाही त्यांनी ना.
रिधू
महाराज की
जय.
जय.
मान तो तशीच का चालली?
जय.
उलटी ठेव ना, उलटी ठेव.
छान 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 मनी माऊच बाळ कशा गोर
मला काढ.
हा आता बरोबर बसतोय.
आले वा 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 clap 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 clap.
थांब, असं तसं नको करू.
काळ्या काळ्या बाई काळ्या पुरणाच्या पोळ्या एक पोळी नंदा रिदू माझ्या गोविंदा ये.
त्याचे एक्सप्रेशन
ए आता सगळ्यांनी आगुबाई बोला. ए आता आगुबाई बोला.
त्याला टोपी.
हे होते.
रिदू रिदू कोण आहे? रिदू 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 रे
आले कोण आले?
ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे इकडे इकडे
ए रिदू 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 रे.
क्लॅप कर, clap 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 clap.
हे फोटो चांगले आले.
हं?